Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी.
उल्हासनगरात किरकोळ भांडणाच्या वादातून 15 ते 20 जणांच्या टोळीने मिळून एका तरुणाची हत्या केल्याची घटना घडली आहे. साजिद शेख असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव असून या प्रकरणी उल्हासनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करत दोन आरोपींना बेड्या ठोकल्यात. मात्र सर्व आरोपींना पोलीस पकडत नाहीत तोपर्यंत साजिदचा मृतदेह ताब्यात घेणार नाही असं म्हणत साजिदच्या गरोदर पत्नीने टाहो फोडलाय. उल्हासनगर कॅम्प 1 मध्ये राहणारा साजिद शेख आणि रोहित पासी यांच्यात पूर्वीच्या भांडणाचे वाद होते. हे वाद मिटवण्यासाठी ते 1 ऑगस्ट रोजी सायंकाळी कॅम्प 1च्या साईबाबा मंदिर परिसरात भेटले, पण तिथे त्यांचे वाद मिटण्याऐवजी अजूनच वाढले. यानंतर रात्री 2:30च्या सुमारास साजिदच्या एका मित्राला रोहित पासी आणि त्याचा साथीदार प्रवीण उज्जैनवाल याने अडवलं आणि साजिदला फोन करून तिथे येण्याचं आवाहन दिलं. त्यामुळे साजिद हा मित्रांना सोडवण्यासाठी तिथे जाताच तिथे असलेल्या 15 ते 20 जणांच्या टोळीने साजिदवर चाकूने वार करत त्याची हत्या केली आणि तिथून पसार झाले. ही सगळी घटना सीसीटीव्हीत कैद झाली. या प्रकरणी उल्हासनगर पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करत रोहित पासी आणि प्रवीण उज्जैनवाल या दोघांना बेड्या ठोकल्या. मात्र पोलिसांनी सर्व आरोपींना अटक करावी तोपर्यंत मी साजिदचा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेत साजिदच्या पत्नीनं टाहो फोडलाय. त्यामुळे आता पोलिसांच्या भूमिकेकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
अभी और ये लोग उनको कुछ नहीं करेंगे, कुछ भी नहीं करेंगे. 20 लोगों में से 2 जन को पकड़ा है सिर्फ, बाकी के भाग गए. उसका दोस्त भी, उसका दोस्त फंसाया है उसको. उसका उसके दोस्त का झगड़ा हुआ था, उसको उकसा के लेके गया तो ये बात करने गया कि ठीक है पिए खाए ठीक है हो गया.
मारहाण के कारण क्या है?
तो इसके दोस्त की प्लानिंग थी, वो चाहता ही यही था. तो इन लोगों ने कुछ प्लानिंग करके ही उसको फंसा के वहाँ बुलाया. उसके दो दोस्त भी थे, उन लोगों ने बहुत कोशिश की उसको बचाने की, पर इन लोगों ने उसके छाती में छुरा भोंक दिया, वो उधर ही गिर के पड़ गया. इतने लोगों ने मारा है उसको. मेरे डीसीपी से एक ही मांग है, जितनों ने भी उसको मारा है वो सब अंदर कीजिए, सबको सज़ा होनी चाहिए, कोई भी छूटना नहीं मांगता है, नहीं तो मैं बॉडी भी लेके नहीं जाएगी. मैं एक ही बोलती, मेरे को कुछ हुआ ना तो डीसीपी और पुलिस वाले फिर जिम्मेदार रहेंगे, मैं इधर ही बैठी रहेगी. क्यों नहीं ढूंढ पकड़ पाए आप लोग उसको? पकड़ो ना. इतना एक इंसान की जान ले ली उन लोगों ने, मर जाके बताओ ना आप. हाँ, मारा कैसे तुम लोगों ने उसको, जान से ख़त्म कर दिया.
क्या नाम है आपका?
नायरा साजिद शेख.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.